श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज घटस्थापनेचा पाचवा दिवस म्हणजेच पंचमी. तर आज बघूयात माता स्कंदमातेची कथा. माता स्कंदमाता हे नाव दोन शब्दांनी बनलेलं आहे, स्कंद आणि माता. स्कंद हे कुमार कार्तिकेयांचं दुसरं नाव आहे. कार्तिकेय हा भगवान शिव आणि माता पार्वतीचा पुत्र आहे. म्हणूनच स्कंदमाता म्हणजे कार्तिकेयांची आई. त्यांच्या मूर्तीमध्ये भगवंत स्कंदकुमार कार्तिकेय त्यांच्या मांडीवर बालस्वरूपात विराजमान आहेत. या देवीला चार हात आहेत. तिने आपल्या उजव्या वरच्या हाताने स्कंदला आपल्या मांडीवर धरले आहे. खालच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे. डाव्या बाजूस वरचा हात वरद मुद्रेमध्ये आहे आणि खालच्या बाहूमध्ये कमळाचं फूल आहे. त्यांचा रंग अतिशय गोरा आहे. ती कमळाच्या आसनावर बसते, म्हणूनच याला पद्मासन असंही म्हटलं जातं. सिंह हे त्यांचे वाहन आहे. ती बुध ग्रहाची देवी आहे. स्कंदमातेची पूजा करणाऱ्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती ही मजबूत असते. माता स्कंदमातेची कथा जाणून घेऊया. तर कुमार कार्तिकेयांचं रक्षण करण्यासाठी माता पार्वती क्रोधित होऊन आदिशक्तीच्या रूपात प्रगट झाली आणि तेव्हा इंद्रदेव भीतीने थरथरू लागले. आपला जीव वाचवण्यासाठी इंद्रदेव देवीची क्षमा मागू लागले. कुमार कार्तिकेयांचे नाव देखील स्कंद आहे. त्यामुळे मातेला प्रसन्न करण्यासाठी इंद्रदेव देवतांसह स्कंदमाता नावाने देवीची स्तुती करू लागले आणि तिची या रूपात पूजा करू लागले. या काळापासूनच देवी तिच्या पाचव्या रूपात स्कंदमाता म्हणून ओळखली जाऊ लागली आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिची पूजा करण्याचा विधी निश्चित झाला. शास्त्रात त्याचं मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. स्कंदमातेची पूजा केल्यानं भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, भक्ताला मोक्ष मिळतो. सूर्यमालेची प्रमुख देवता असल्यानं तिचा उपासक अलौकिकपणे तेजस्वी होतो. त्यामुळे जो साधक किंवा जो भक्त मन एकाग्र आणि शुद्ध ठेवून या देवीची आराधना करतो त्याला भवसागर पार करताना कोणतीही अडचण येत नाही. तिच्या उपासनेने मोक्षाचा मार्ग सुलभ होतो. ही देवी विद्वान सेवकांना निर्माण करण्याची शक्ती आहे. म्हणजेच चैतन्य निर्माण करणारी ही कालिदासांनी लिहिलेल्या रघुवंश महाकाव्य आणि मेघदूत रचना स्कंदमातेच्या कृपेनेच शक्य झाल्या असं म्हणतात.
पूजन मंत्र असा आहे. सिंहासनगता नित्य पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या मंत्राचा अर्थ असा आहे, कार्तिकेयासोबत सिंहावर स्वार असलेल्या स्कंदमातेच्या दोन हातात कमळ आणि दुसऱ्या हातात वरद मुद्रा आहे. अशी माता स्कंदमाता मला मंगल म्हणजेच कल्याण प्रदान करो. तर अशी ही पौराणिक कथा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.